नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त असे छान फुलणारे मुगडाळीचे पापड कसे करायचे ते बघणार आहोत. हे पापड अतिशय रुचकर लागतात. मुख्य म्हणजे उडदाचे पापड ज्यांना खायचे नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. घरातल्या साहित्यात बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. तर मुगडाळीचं पीठ तयार करूयात. तर त्यासाठी वजनी पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम आणि कपच्या मेजरमेंटने 1.5 कप इथेही मुगडाळ घेतली आहे. आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आहेत. लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कुठे कसे ऑर्डर करायचे. ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबरची पण लिंक आहे, जाऊन नक्की चेक करा, म्हणजे तुमच्या रेसिपी पण अशाच अचूक प्रमाणबद्ध होतील. तर 1.5 कप इथे घेणार आहे मुगडाळ. हलकी पुसून घेतली तरी चालेल. सगळी मुगडाळ एकत्र नका घालू, एक दोन बॅचेसमध्ये आपण हे दळून घेऊयात. झाकण लावायचं आणि एकदम बारीक पीठ दळून घ्यायचं. जितकं शक्य असेल तितकं एकदम बारीक पीठ दळून घ्या, रवाळ अजिबात ठेवू नका. हे बघा, अजिबात रवाळ नाही आहे. अगदी जितकं शक्य असेल तितकं बारीक मी करून घेतलं. आता हे पीठ किंवा बारीक रवा चाळायचे चाळण आहे, यामध्ये हे पीठ चाळून घेऊयात. हे बघा, म्हणजे जो रवा आहे हा वर राहतो आणि हे बारीक पीठ आहे हे खाली राहतं. चला आता याच प्रकारे उरलेली सगळी मुगडाळ मी दळून घेते. आता इथे पीठ आपलं छानपैकी दळून तयार आहे. चाळून घेतल्यावर पण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलं, म्हणजे एकदम आपल्याला सुपर फाईन हे पीठ हवं आहे. मिक्सरचं भांडं ज्यामध्ये दळलं होतं ते धुवायची गडबड नका करू, आहे तसंच ठेवा, का ते पुढे सांगते. तर आता पुढे काय करायचं, 1.5 कप आपण बरोबर मुगडाळ घेतली, बरोबर अर्धा कप आपल्याला इथे पाणी घ्यायचं. 1.5 कप मुगडाळ आहे तर बरोबर 1.5 चमचा इथे मी पापड खार घेते. आपले मधुराज रेसिपीचेच हे चमचे आहेत. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा, खूप मीठ नका घालू कारण पापड खार पण खारटीच असतो, आणि पाव चमचा हिंग. हे सगळं मिसळून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण पापड खार विरघळला की हे जे पीठ तयार केलं यामध्ये घालायचं. अगदी अचूक प्रमाण आहे, त्यामुळे काही चुकायची शक्यताच नाही आहे. त्यामुळे सगळं पाणी एकत्र घातलं तरी चालेल. कॉन्फिडन्स नसेल तर 2-3 चमचे पाणी बाजूला ठेवा, पण मी मात्र सगळं पाणी यामध्ये घालते. आता हे चमच्यानेच आधी एकजीव करूयात आणि मग हाताने मळूयात. सगळं पाणी शोषलं गेलं आहे, तुम्ही बघू शकाल पूर्ण कपातलं पाणी मी घातलं होतं. आता हे हातानेच मळून घ्यायचं.
मुगडाळ आहे त्यामुळे थोडं चिकट चिकट वाटतं, पण जितकं सुकं पीठ खाली बेसलं आहे हे सगळं यामध्ये एकजीव करून घेऊयात. एकसंध गोळा करायचा. आता पाणी सगळं शोषलं गेलं आहे, फार स्टिकी असतं हे पीठ. हातामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, अगदी पाव चमचा तेल पुरेसं आहे. आणि हा गोळा मळून घेऊयात. हे बघा, तेल लावलं जरा सोपं पडतं. आता यावर झाकण ठेवूयात. अर्धा तास हा गोळा मुरण्यासाठी ठेवून देऊयात. पापड आहे आणि काळी मिरी घालणार नाही असं होणारच नाही. आता हलकीशी काळी मिरी कुटून घेऊयात. अर्धा चमचा बरोबर काळी मिरी घेतली, 1.5 कप मुगडाळ आहे. तर काळी मिरी का नाही घातली मी पीठ मळताना पुढे सांगते. पूड नाही करायची, फक्त फोडून घ्यायची. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. हे बघा, फक्त हलकीशी फोडून घेतली आहे, पूड करायची अजिबात गरज नाही. चला, हे पापडचं जे पीठ आहे हे पीठ अर्धा तास बरोबर मुरून घेतलं आहे. आता यामध्ये ही जी काळी मिरी आपण कुटून घेतली ही घालूया. ही व्यवस्थित यामध्ये मिसळूयात. आधी घातली ना पाण्यासोबत की काय होतं, ते काळपट रंग आहे ना त्या पाण्यात उतरतो आणि मग पिठाला पण काळसर रंग येतो, म्हणून मग मी हे शक्यतो शेवटी घालते. हे बघा, हे असं छान स्ट्रेच करून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ छान मळलं जातं. एक संध झालं पाहिजे. जितकं हे छान स्ट्रेच करून घ्याल तितकं आपलं पापड मस्त होतात. चला, आता हे छान मळून झालेलं आहे. त्याचे 3 पोर्शनमध्ये डिवाइड करते मी पीठ आणि याची आता आपल्याला लाटी तयार करायची आहे. सो लाटी करण्यासाठी पोळपाट घेते, थोडंसं तेल लावूयात जेणेकरून पीठ चिकटणार नाही आणि छान असं याचं गोलाकार लॉक करून घ्यायचा. अगदी नो फेल रेसिपी आहे ही, नक्की करून बघा. अगदी अचूक प्रमाणात सगळी मेथड तुम्हाला सांगितली आहे. हलक्याशा एकसारख्या करूयात लाट्या, त्याला तेल लागलं जाईल आणि त्या चिकटणार नाहीत. आणि या बाउलमध्ये ठेवायच्या. या प्रमाणात बरोबर 30 लाट्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत.
उन्हाळी काम आहे ना, असं बसून मस्त निगुतीने करावं. छान सकाळचं कोवळं ऊन आहे, तर म्हणलं चला टेरेसमध्येच बसूयात. तर लाटी घ्यायची, एकतर तुम्ही सरळ लाटू शकता हवं तसं पोळपाटवर, काहीच गरज नाही याला. हे बघा, ही लाटी छान झाली आहे, अजिबात चिकट वगैरे नाही आहे, पण लाटताना ते चिकटू शकते, म्हणून थोडंसं हे मुगडाळीच्याच पिठाचं डाळीचं पीठ आहे, हे सेपरेट मी करून घेतलंय आणि हे पीठ लावून किंवा मग तेलाचा वापर करून तुम्ही हा पापड लाटून घेऊ शकता. पीठ लावणं गरजेचं आहे, नाहीतर मग आहे ना पापड चिकटतो. पापड एकदम छान लाटला जातो आणि जितका शक्य असेल ना तितका पातळ करून घ्यायचा, लाटून घ्यायचा. आता इथे बघा पापड एकसारखा लाटून झालाय, अगदी पोळपाटही दिसतोय. बघा हाताचे चारही बोटं दिसतायत, इतका पातळ छान लाटलाय. आता हा आपण सावलीत वाळवायचा, उन्हात नाही लगेच वाळवायचा, सावलीत ठेवायचा. चला आता याच प्रकारे सगळे पापड लाटून घेऊ. मुगडाळीचे पापड सगळे लाटून झालेत. या प्रमाणामध्ये एक ते म्हणजे जे मुगडाळीचं पीठ आपण तयार केलं त्या प्रमाणामध्ये 23 ते 25 पापड व्यवस्थित तयार होतात. उन्हामध्ये नाही ठेवायचे, हवेमध्ये म्हणजे नॅचरल नैसर्गिक किंवा फॅनच्या हवेखाली हे सुकवून घेऊ शकता. त्यामुळे हे असेच नैसर्गिक हवेखाली सुकवून घेऊ. पापड लाटून झाल्यावर ते वळतायत असं वाटायला लागलं तर पापड ज्या दिशेने वळायला लागले त्या दिशेला ठेवून ते एकावर एक एका त्याची शीग लावायची आणि त्यावर हलकंसं वजन ठेवायचं, खूप जाड नका ठेवू, हलक्या वजनाचं पुस्तक किंवा डबा ठेवायचं, म्हणजे पापड एकसारखे सफाईदार वाळले जातात. तर जेमतेम 10 मिनिटं ठेवलं होतं, आता हे काढूयात. हे बघा, जितकी वळकुटी होती त्याच्यापेक्षा कितीतरी हे सफाईदार झालेत. वाटलं तर पुन्हा एक असा डबा पसरवून घ्या, जेणेकरून ते पुन्हा वळणार नाही. पण शक्यतो वळकुटी होईपर्यंत हवेत नका ठेवू. माझ्यासारखं मी कामात बिझी होते त्यामुळे हे राहिलं असं आणि वळकुट्या पडल्या. कालचा संपूर्ण दिवस आणि रात्र फॅनच्या हवेखाली पापड सुकवून घेतले. थोडा वेळ बाहेर होते, भुरभुर हवा होती, काही पापड वळले गेले, पण हरकत नाही. आता जे पापड आपले आहेत हे सुक्या हवेखालीच वाळवून घ्यायचे, उन्हात नाही ठेवायचे. फक्त डब्यामध्ये स्टोअर करण्यापूर्वी एक 15 ते 20 मिनिटं उन्हामध्ये असे छान सुकवून एकसारखे लावून सुकवून घ्यायचे. याचं कारण तुम्हाला सांगते, पापडामध्ये हलका जरी ओलावा किंवा मॉइश्चर राहिलं ना तर त्याला बुरशी चढते. ते टाळण्यासाठी कडकडीत सुकवून मगच डब्यामध्ये भरायची गडबड करा. मुगडाळीचे पापड तयार आहेत. काहीच पापड वळले, बाकी असे छान पातळ आणि एकसारखे लाटून घेतले होते, ते छान आमचे राहिलेले आहेत. आणि यांना आहे ना ऊन दाखवणं गरजेचं आहे, पण ऊन दाखवताना पण काळजी घ्या ते वळले नाही पाहिजे, वळतात ते पटकन. त्यामुळे त्यावर एखादा सुती कापड अंथरा आणि मग ऊन दाखवलं तरी चालेल. ऊन नाही दाखवलं ना तर पापडांना बुरशी येऊ शकते, त्यामुळे ऊन दाखवणं अगदी गरजेचं आहे. आता पापड भाजूयात. डायरेक्ट गॅसवर जास्त वेळ ठेवू नका, असं एकसारखे त्याला आच लागू दे पापडला. बघा काय छान फुलतोय पापड. तरी अजून हा हवा तितका मी वाळवलेला नाही आहे, तरी त्याला बुडबुडे बघा काय छान आलेत. वा वा वा. आणि अजिबात लाल पडलेला नाही. जनरली काय होतं ना, पापड लाल व्हायची शक्यता जास्त असते. वा, क्या बात आहे, मस्त भाजला गेलाय, एकसारखे बुडबुडे आलेत. हा मुगडाळीचा पापड तळून पण दाखवते. वा, काय सुंदर फुलतोय बघा. भाजून पण दाखवला, तळून पण बघा काय छान होतं, अजिबात लाल होत नाहीये. चला अजून एक पापड तळून दाखवते तुम्हाला. बाजूला ठेव. बघा काय सुंदर होतोय पापड. एकूण एक पापड जबरदस्त फुलतोय, क्या बात आहे. आणि अजिबात लाल झालेला नाही. अगदी झटकीपट हे मुगडाळीचे पापड तयार होतात, घरातल्या उपलब्ध साहित्यात होतात आणि अतिशय म्हणजे चव जर म्हणाल तर उडदाच्या पापडापेक्षा या पापडांना चव खूप छान लागते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.